मिनिटं होत आहे. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक मेळाव्याला संबोधित करतील. जनरल करिअप्पा परेड मैदानावर होणाऱ्या या मेळाव्याची यावर्षीची संकल्पना ही युवा शक्ती विकसित भारत अशी आहे. या दरम्यान आठशे छात्रांकडून राष्ट्र उभारणीसाठी एनसीसीची वचनबद्धता दर्शवणाऱ्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण होणार आहे. उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी कायदा लागू होणार आहे. हा कायदा लागू करणारं देशातलं हे पहिलं राज्य असून यासंदर्भातल्या सर्व नियमांची अंमलबजावणी, अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण आणि इतर तयारी पूर्ण झाली असल्याचं मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी स्पष्ट केलंय. समान नागरी कायद्यासंदर्भातील एका संकेतस्थळाचं अनावरणही आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सक्तीनं परत घेण्यासंदर्भातल्या बातम्या चुकीच्या असल्याचं महिला आणि बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांनी स्पष्ट केलंय. या योजनेच्या काही लाभार्थी महिला पात्रता निकषात बसत नसल्यानं स्वेच्छेनं लाभाची रक्कम परत करत आहे. तसंच या महिलांकडून पुढील कालावधीत लाभ नको असल्याबाबत कळवण्यात येत आहे. अशाच महिलांना लाभ देण्यात येत नसल्याचं यादव यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या अनेक लोककला आणि लोकसंस्कृती लुप्त होताना दिसून येत आहे. याच लुप्त होणाऱ्या लोककला पुन्हा एकदा आपल्याला अनुभवता याव्या या दृष्टीनं सांस्कृतिक कार्य विभागामार्फत आज आणि उद्या संध्याकाळी साडेसहा वाजतापासून दोन दिवसीय लुप्त होणाऱ्या कलांचा महोत्सव दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर इथं आयोजण्यात आलाय. यामध्ये जात्यावरच्या ओव्या, बहुरूपी कलाकार, नकलाकार, वासुदेव, पोतराज, वाघ नृत्य, धनगरी गज नृत्य, फुगडी नृत्य, दंडार, करप करपल्लवी, गोंधळ, कळसूत्री बाहुल्या यासोबतच अनेक लुप्त होणाऱ्या लोककला आपल्याला प्रत्यक्षात बघता येणार आहे. सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले संत ताजुद्दीन बाबा उत्सव नागपुरातील सक्करदरा भागात छोटा ताजबाग आणि मोठा ताजबाग या ठिकाणी साजरा होतो. आज अर्थात सत्तावीस जानेवारी हा संत ताजुद्दीन बाबांचा जन्मदिन आहे. या दिवशी बाबा का निशान चढवतात आणि पुढे चार दिवस उरूस आणि यात्रा चालते. आयसीसी एकोणीस वर्षाखालील महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल क्वालालंपूर इथं झालेल्या सामन्यात बांगलादेशवर आठ गडी राखून भारतीय संघानं उपांत्य फेरीत धडक मारली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण आज अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.